यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी वंचितनं उमेदवार बदललाय. अभिजित राठोड उमेदवारी दिली आहे. सुभाष खेमसिंग पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यांनी आता उमेदवार बदललाय. वंचितनं त्यांचा उमेदवार बदललाय. अभिजित राठोड यांना उमेदवारी दिली गेली आहे. तर यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी वंचितनं उमेदवार बदललाय. सुभाष खेमसिंग पवार यांच्याऐवजी राठोड यांना उमेदवारी दिली गेली आहे. तर अभिजित राठोड हे आता यवतमाळ वाशिम येथून लोकसभा निवडणूक लढणार आहेत. वंचितनं यवतमाळ वाशिम येथे उमेदवार बदललाय. सुभाष खेमसिंग पवार यांच्याऐवजी राठोड हे उमेदवार असतील.
लोकसभेमध्ये वंचितने आपला उमेदवार बदलला असून या ठिकाणी आपल्यासोबत वंचितने जो उमेदवार बदलले आहे त्या ठिकाणी आधी सुभाष पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यानंतर आता अभिजित राठोड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आपल्यासोबत स्वतः वंचितचे उमेदवार अभिजित राठोड आहेत. अभिजित दादा, काय सांगाल नेमकं आज आपण उमेदवारी अर्ज भरणार आहात यवतमाळ वाशिम?
नक्कीच श्रद्धेय बाळासाहेब यांचा मला आदेश आला आणि त्यांच्या आदेशानुसार मी आज नामांकन अर्ज दाखल करण्यास जात आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आणि मी वंचित बहुजन आघाडीचा इथला पदाधिकारी सुद्धा आहे, त्याच्यामुळं माझा कनेक्ट सुद्धा आहे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत. माझा आमची चांगली एक केमिस्ट्री आहे, त्या माध्यमातून इथं नवीन चित्र उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू.
नेमकं काय या निवडणुकीमध्ये आपल्याकडे काय मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार?
निश्चितच फार महत्त्वाचा मुद्दा जर या निवडणुकीमध्ये आपण बोलायचं झालं तर आजची जी लोकशाही आहे ती निश्चितच धोक्यात आहे आणि ती लोकशाही वाचवण्यासंदर्भातली वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर लोकशाही धोक्यात आहे असं सांगणारे लोक ते स्वतः घराणेशाहीचा पुरस्कार करतायत. तर लोकशाही आणि तानाशाहीमध्ये, लोकशाहीमध्ये तानाशाही आणि घराणेशाही जी आहे त्या दोघांना आमचा विरोध आहे. त्याच्यामुळे आम्ही विस्थापित घटकांना पुढे आणण्याचं काम वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये करत आहे.
नक्कीच हे होते अभिजित राठोड यांनी सांगितलंय की विस्थापित घराण्यांना जे आहे ते आम्ही या ठिकाणी यवतमाळ वाशिममध्ये लढत देणार आहेत. नक्कीच कुठेतरी आज या ठिकाणी अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल. कॅमेरा पर्सन दीपक सह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, पोहरादेवी, वाशिम.